मग म्हणलं मला बांधूनच द्या काकी. मग त्या काकीने मला
जेवणाची थाळी तयार झालेली आहे. चॅनल
आहेत आणि हे जास्वंदाचं सुद्धा आलेलं आहे आणि हे
येणार. जरा विश्रांती घेतली, आता ऑलरेडी वाजलेले आहेत पाच.
नमस्कार, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं मै वैशाली मराठी व्लॉग चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहेत सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा.
नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आत्ता नऊ वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे. आज खूप लेट झालेलं आहे कारण मला जरा टेम्परेचर वाटत होतं रात्री, म्हणून गोळ्या खाल्ल्यामुळं जागच आली नाही. त्यामुळे दहावीचा मुलगा त्याचा तो आवरून तो गेला आणि आत्ता फायनली मी मिस्टर उठलेले आहे आणि बघू शकताय सूर्यसुद्धा खूप वर आलेला आहे. आता कामाला स्टार्ट करणार. आता थोडंसं फ्रेश वाटत आहे कारण का मी आता आंघोळ करून आलेले आहे. मस्तपैकी गवती चहा पिणार आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात करणार. आपण काय हिंमत हारायची नाही. मी ह्या मी ह्या विचारानेच उठते आणि कामाला जोमाने लागते, कारण सगळीच कामं थांबली की ले दुसऱ्या दिवशीसुद्धा डब्बल कामं होतात. किती जरी काहीतरी झालं तरी थांबवायचे नाहीत. आपल्या आपण कम कधी हिंमत हारायची नाही, आपण जोशाने पुढं जायचंच. कामात म्हणजे बाहेरच्या कार्यक्रमात गेल्यामुळे मला जरा विकनेसपणा आला, कारण एकतर प्रवास होता. आदल्या दिवशी प्रवास झाला आणि दुसऱ्या दिवशी बारशाचा कंटिन्यू कार्यक्रम केलं की मला जरा असं होतंच आणि थोडं पित्तसुद्धा वाट वाढलेलं होतं, त्यामुळे मी गोळ्या खाऊनच झोपले होते. त्यामुळे अंगात कणकणीच होती. आत्तासुद्धा थोडी आहे. म्हटलं थोडी विश्रांती दुपारीच घेऊया आणि सकाळची कामं तर काय करायलाच लागणार आहेत, कारण आपण थांबलो की सगळं जग
थांबतं. आता जरा चहा घेण्यासाठी मी फ्रेश गवती चहा तोडण्यासाठी बाहेर आले आणि एक पान मी त्यातलं तोडलं आणि एका पानामध्ये दोन कप चहा मस्तपैकी होतं आणि नजर माझी गेली. सुंदर असं आज गुलाबाचं फूल उमललं होतं. खूपच सुंदर गुलाबी रंगाचं उमललेलं होतं, त्यामुळं माझा काय मोह आवरला नाही. लगेच मी तिकडे आकर्षित झाले. आणि इकडे जास्वंदाचं खूप मोठं फुलसुद्धा उमललं होतं. कमळ किती आलेत बघण्यासाठी मी आले तर दोन आली होती. ते टपामध्ये सुद्धा एक आलं होतं. आणि इकडे बघा जास्वंदाची एक दोन तीन फुलं आलेलीच होती. म्हटलं बोळामध्ये सुद्धा एकदा नजर घालून घेऊयाच. मग बोळामध्ये मी गेले, बघितलं तर सुंदर गुलाबाचं फुल अतिशय सुंदर दिसत होता. कलर ॲक्च्युली ह्याच्यामध्ये दिसत नाही मोबाईलमध्ये, प्रत्यक्षात खूप सुंदर दिसत होतं. आणि त्यामध्ये ही दोन गुलाबाची फुलेसुद्धा आज उमलली होती, ती सुद्धा बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि हे जास्वंदाचं सुद्धा आलेलं आहे आणि हे शेवंताचं फुल आलेलं आहे. अतिशय सुंदर दिसतात फुलं ही.
त्यानंतर मी लगेचच किचनमध्ये आले आणि पहिल्यांदा चहा करून पि पिल्या पिल्या काय केलं, मी कणिक मळायला सुरुवात केली. चहा अशा पद्धतीने उकळून घेतला होता मी. गवती चहा अतिशय सुंदर लागतो, चवीलाही टेस्टीलाही मस्त लागतो, गुणकारी आहे. आणि इकडे मी कांदा कोथिंबीर चिरून घेतली होती. आळसुंद फोडणीला टाकणार आहे म्हणून चपात्या देखील झाल्या होत्या, आळसुंद उकडून झालं होतं आणि इकडे भात सुद्धा शिजला होता. म्हटलं स्वयंपाक निम्मा झालाच होता. इकडे आळसुंद फोडणीसाठी कढई लगेच चढवली, त्यामध्ये दोन चमचे पळ्या तेल घातलं, जिरे टाकले, मस्तपैकी फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये काय केलं मी, कांदा देखील घातला आणि गुलाबी सर रंगावर देखील कांदा परतून घेतला. कांदा बघा अशा पद्धतीने गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी दिली आणि त्यामध्ये उकडलेलं आळसुंद घातलं आणि जरा पाणी घालून त्याला झाकून सात आठ मिनिटं ठेवलं म्हणजे व्यवस्थित शिजेल. अशा पद्धतीने आळसुंद मी शिजवून घेतलेला आहे. जरा जरा त्याला रसच.
आता थोडा आराम केला आणि उठलेली आहे. कपडे वाळत टाकलेली ही आणलेली आहेत, आता ही घड्या मारणार आणि सकाळी धुतलेली तशीच पडल्यात, आता वरती जाऊन घालून येणार. जरा विश्रांती घेतली. आता ऑलरेडी वाजलेले आहेत पाच आणि आता जरा चहा घेणार. कपडे पहिल्यांदा वाळत टाकून येणार आणि चहा घेणार, मग जरा फ्रेश वाटेल.
ही चटणी आणायला गेलेलो माहेरी तेव्हा पलीकडच्या म्हणजे शेजारच्या काकींनी चकल्या दिल्या होत्या, त्यांनी ताज्या ताज्या केल्या होत्या. मला खायला वेळ नव्हता, मग म्हणलं मला बांधूनच द्या काकी. मग त्या काकींनी मला या चकल्या बांधून दिल्यात. आता बघूया चकल्या खाते आणि मग बोलते. आता मुलगा अंडी आणायला गेलाय, तेवढ्यात म्हटलं ग्रेव्ही करून घेऊया. तर मगाशी जे आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण हे मी अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे आणि ते कढईमध्ये तेल तापायला ठेवले. तेल तापायला ठेवले, त्यामध्ये तमालपत्र, स्टारफूल, दालचिनी आणि मिरं घातलेलं आहे. आणि हे वाटण आता त्यामध्ये मी ते फ्राय करणार व्यवस्थित आणि ह्यामध्ये तिखट मीठ घालणार. यामध्ये तिखट टाकलेलं आहे, मीठ चवीनुसार टाकणार आणि ग्रेव्ही मस्तपैकी शिजवून घेणार. हा थोडा गोडा मसाला आहे तो देखील घालणार. अशा पद्धतीने जरा रसच केलाय, भातावर पण घेता यावं यासाठी. अशा पद्धतीने ग्रेव्ही झालेली आहे. हिला उकळणार झाकून आता.
आता मुलग्याने जाऊन अंडी घेऊन आलेली आहेत. अंडी इकडे उकडायला टाकलेली आहेत चार. अशा पद्धतीनं रात्रीच्या जेवणाची थाळी तयार झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले म्हटलं की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जातील. माझे व्लॉग्स कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.